पैसा नाही का आपल्याकडे? मग काय काय पाहिजे? आपल्याकडे पैसा नाही ना. त्या कलावंत बायांना सांगायचं की समाजात तुम्हाला कलावंत नावाची पाठी बोर्ड तुमच्या कपडाला लावली. एक तर तुमच्या मुलीबरोबर कोणी समाज विवाह करत नाही, लग्न करत नाही. आम्ही गावाच्या पोरांनी ठरवलंय तुमच्या पोरीबरोबर लग्न करायचं. एवढा शब्द बाईच्या कानावर पडला, बाई आपल्याला हा म्हणून गावाचा वाट फोडी. काय लोक आहे, पण फायदा नाही काय? गावाचा एक कार्ड लग्नाला तयार व्हायचं नाही. आता मी झालो असतो पण पहिली माझी दोन झाल्या, तुला केला असता पण तुझ्या बाईचा सासरा शोभशील. आता नवरदेव कोणाला करावा?
त्याला करू ना.
तू करतो का? तू होतो का नवरदेव?
एक काम करतो, माझं बी लग्न नाही, असा तसा मी राहत असे.
काय तू नवरदेव.
हा, मी नवरदेव.
आता बाईपाशी बसतो आपण बैठकीला. त्या बाईला सांगितलं नवरदेवाला, बाई म्हणून पहिलं उठा बरं.
हा का?
अरे मग नवरदेवाला नातेवाईक नको काय?
तुला कोण होत माझा मित्र?
आता तुझा होईल मित्र, तू नवरदेव, मी तो आबा.
नाही, बाप नाही रे.
मग चुलता मालता ना ना त्या बाईला जायचं सांगत नवरदेव आलाय. बोलू का बाईला?
बोलो.
हो बाई, ये बाई. नमस्कार.
नमस्कार.
सुंदर रस्त्याने चाललो होतो, कार्यक्रम बघितला, आम्हाला आवडला, पोरी सुंदर आहे ती.
बाय.
हे आम्हाला त्या तमाशाच्या मालकी बाईला भेटायचंय.
मीच ना.
काय म्हणताय सा? बघे यात्रा गाडीत म्हणलं 80 वर्षाची म्हातारी असेल, तरुण आहे का नाही मालकी? येस, कोण नाही म्हणून का आता सुपर ठरवायला बाई. आता नाचून गेल्या मुली किती आहेत?
20.
20 पोरी आहेत. त्या पोरींच्या आईला भेटायचं होतं आम्हाला.
हो, मीच ना.
तुम्ही त्यांच्या आई आहे? वा वा, छान छान छान. बाई, त्या मुलींची लग्न वगैरे काय काय कारण काय हो?
नाही ना. अहो, माझी काय त्या मुलीचं कुठलं होणार?
हा बरोबर आहे, बाईचं नाही लग्न. अरे बापरे, तुमचं लग्न नाही?
व्हायचंच नाही अजून.
हा हे तुमचंही नाही, तुमच्या पोरींचंही नाही, तुमच्या आईचंही नाही. आता महाराष्ट्र फिरलो, आज मला कळलं याचा घराणा तो घराणा सारखा आहे.
माझ्या घरात त्याच्या घरात सारखं आहे का?
जोडू का नको तू?
हा,
बाई तुमच्याकडे मुली आहेत का? तुम्हाला वाटतं का नाही मुलींचे लग्न व्हावा, मुलीचं लग्न व्हावा, संसारात लागावा, प्रपंचात लागावा, एका पोरला 5-50 पोरं व्हावा?
हो, वाटते. एक दोन नाही झाले पण.
असू दे, दुसरं गाव करू ना तमाशा ठरवायला नको का? मग घ्या ना तू पैशाचं झाड आले दारात, या ना
कशा खाली?
पैशाचं झाड आलं, लोंबलं असे खाली पाक.
या. बाई वाटतं तुम्हाला मग नवरदेव मुलगा आणलाय ना, बघायचं का? हा बघा नवरा. ए याला येऊ दे ना पुढं.
माग त्याला.
अरे मरायला लागला बाया बघू काय होतंय काय तुला?
मी कोण आहे?
हे पुरींच्या आहे.
पोरींची आई म्हणजे सासू.
हा सासू सासू बघा होय बघ, म्हातारा सोडू नकोस.
मला सासू बी चालते.
मुलगी आहे खबडीमध्ये दाखवा बरं एखादी.
हा, अगं आशा.
अशा खबडी, अशा खबडी, अशा खबडी, अशा खबडी.
तडाखा कुठं? सांगली, सातारा, कोल्हापूर, इकडं संभाजीनगर, इकडं बीड, उस्मानाबाद, इकडं नागपूर, चंद्रपूर, वडसा, वड्याला, पुलाखाली, नदीला, तळ्याक, जोडपात, अजून कुठं त्यांच्या वावरा का माहिती माहिती. हा, अरे इकडं नाही म्हणत नाही.
कुठंच नाही म्हणत नाही. वा वा, चांगला तडाखा चालू आहे. वा वा. तिकडं कापसात कापसात जाऊया का? कापूस पांढरा भडक आहे, 500 रुपये देईन.
काय मसाला लावाय आलायस का? हा बाई, या पोरीचं लग्न करायचंय. आमच्या पोराला काय साधं समज आहे काय? पोराला साधं समज आहे काय?
काय झालं?
ते गरीब घराण्याचं आहे का? एका बापाच्या पोटचं आहे का ते?
ए, हा बरोबर आहे.
आपल्या बापाच्या पोटचं नाही का? मोठा घराणा आहे. हे मित्रमंडळी सकाळी येतात चहा पाण्याला. हे पेपरवाला येतो, तुला इकडं तुला सांगतो, पेपरवाला येतो, दूधवाला येतो.
येतो.
सकाळी सकाळी दूधवाला आला, हे लग्न करून घेऊन गेलो, दारात उभी राहिली, पेपरवाला दूधवाला म्हणला, वहिनी घ्या दूध. आणि हिने असा तडाखा लावला, इकडे बघ, असा तडाखा लावला. आणि जर समजा त्यानं 6 महिने पगार नाही मागितले मग
पाहुणे तुम्हालाच बरं आहे ना?
काय बरं आहे? आमचं पोरग सकाळी नदी हो आणि संध्याकाळी सगळं गाव आमच्या गावात येऊ. काय येऊ द्या, जा ए पोरी जा. दुसऱ्या असं तर सांग दाखव.
हो आहे ना.
खबडीमध्ये दाखव.
अगं अशा
अशा तरी खबडी आहे का? खबडी आहे का? अच्छा अगा या या या, एकांच्या म्हशीची पारडी.
अहो त्याचं कसं झालं माहितीये का पाहुणं?
काय झाले
ज्या वेळेला हिच्या वेळेला मला दिवस गेले होते
माझ्याकडून?
आम्ही दोघं जण आहे. आहे आहे.
त्या वेळेला सूर्याला ग्रहण लागले होते.
शाबास.
त्या ग्रहणाची सावली माझ्या पोटावर पडली, त्याच्यामुळे ती तशी झाली.
हा इकडं कळलं का रे?
काय?
दिवस होता ना का बाईचा नवरा घरी यायचा,
हा घरी यायचा.
मग दोघांची गिरण चालू व्हायची आणि मग हे पीठ पडायचं.
हा हा
ही का मला गरम करीत काय नको? वाफ आली का काय? वाफ आली हा, जरा दम काढ ना. सोनवणे का नाही म्हणतो काय नको?
तसं नाही बघायचंय, लग्न मला करायचंय, तुला करायचंय का? हो बरोबर. हो no yes come no no baby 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 baby. आणि सापडती ये ना इकडे खाली.
अरे अरे अरे, तुला काय ज्ञान गेलेली आहेस का काय? काय असं काय? हा अहो ते राता धडमरू जाऊ दे.
अहो रात आंधळी.
हिला पहिल्या रात्रीला खाटो घेऊन हा पोरगा झोपला आणि तिला लहर आली, तिने वच करायला सुरुवात केली. लेकराच्या अंगावर कापड ठेवील का? बरगडी असा दिसायला काळा किमीन घंटा आली गावात गेलो कसं व्हायचं? बाई खाली जाऊ नको, खाली जाऊ नको. अगं चांगली का नाही एखादी
अगं उषा,
तरी खबरीमध्ये चांगली आहे का? ए!
ये टिटांग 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 टिटांग. चल, लगाने वाले को मिलेगा, लगाने वाले को मिलेगा, लगाने वाले को मिलेगा. ये 5 का 10, 5 का 10. ये चिमणे चिमणे पगडे.
अरे, तुम्हाला काय कळतं का नाही रे? लग्न मला करायचं का तुम्हाला करायचंय? मला पोरगी बघू दे ना मग. बघायचं का नाही? हो, बरोबर आहे बाया, जाऊ दे तिथं जात 7 महिने तिथं जाऊ दे. वा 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 वा, हो वा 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 वा.
बाई चोख बारी का?
अशी कशी करती? ओ बाय, ए बाय, तिला नवरीची काय गरज आहे? सारखा दणका चालूच आहे ना.
काय त्याच्या आईला बाई, हिचं लग्न करायचं का? काय नाही, हिचं संग लग्न केलं पोरग काय माती खाईल वय लग्न केल्यावर?
अहो पाहुणा जेवण फार सुंदर करते.
कोण करते जेवण? स्वयंपाक करते? हिचा स्वयंपाकात कोणी हात धरीत नसेल.
नाही ना.
कसा धरतील? सारखा तडाखा चालूच आहे. घाल चुलीत लाकूड काढ बाहेर, घाल चुलीत लाकूड काढ बाहेर. बाई, हिला भात येतो का भात?
हो करते तर.
आज केला तसा भात येतो. हिला शिरा येतो का शिरा?
करते ना.
असा चिकट चिकट शिरा. डाळ येते का डाळ बिगर मिठाची येते?
येते.
हिला चपात्या येते का चपात्या?
करते.
चपात्या करते?
हात सुटते.
वा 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 वा. चपात्या करताना लाटणं कंच्या हातात धरते? चपात्या करताना लाटणं ह्याच हातात धरते. बाय, तुझं नशीब फळफळलं.
काय हो?
चपात्या करताना लाटणं पोरगी याच हातात धरते.
हा हा,
या हातात लाटणं धरते, मग या हातानं पिठाचा उंडा पोलपटाव ठेवते, तवर इकडे दणका चालूच राहतो.
ठेवते.
मग या हातानं या लाटण्याला तेल लावते आणि एकदा का तेल लावलं, आ आ विन्या विन्या विन्या.
कशाला? ए बाई इकडे, तुला कांदा कापता येतो का?
येतो येतो.
कांदा कापता येतो?
येतो.
बटाटे कापते का? टमाटे कापते का? चाकू कुठल्या हातात धरती?
याच हातात.
चाकू त्या हातात धरू नको, लय वार होते.
का बरं?
अरे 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 माऊली, माता माऊली, जा बाई जा जा. ती ह्या हाताने करते, तू ह्या हाताने करायचं, तडाखा चालू ठेवायचा माहिती लेकीचा. जाऊ दे, आम्ही तुमची चेष्टा केली. काय तर रस्त्याने चाललो होतो म्हणजे कलावंताची चेष्टा केल्याशिवाय जमणार नाही. कसं असतं, कलावंत येते दारात होती दिवाळी दसरा आणि साधू संत येते घरात होती आनंद करा. साधू संत आणि कलावंत काही रोज रोज दारात येतात का? तुम्ही कधीतरी आमच्या गावात आलं बाई, आमचं सोन्यासारखं गाव आहे. एक दोन चार मंडळी सोडली तरी बाकीचे मात्र एक कलावंतांना बघणारे आणि त्यांच्यावर प्रेम करणारी मंडळी. कारण तमाशा हा वर्षातून एकदा येत असतो. तमाशा एकदा आला का अनेक लोकांची पोटं भरत असतात. तसे या लोकांना काही वाईट मानू नका, त्यांचा राग धरू नका.
बर
हुल्लडबाजी करतात, पोरं असतात, जाऊ द्या. तुमच्याकडे अजून गाणी आहे ती का?
आहेत ना.
1.5 लाख गाणी दाखवता का?
काय मग होती का?
4-5 म्हणजे का? चल.
चला.
धन्यवाद.